काय माहिती.
अशा आज वाटते
गेल्यास.
ते दातामुळे, ते पहिल्याच दात. बरं झालं.
किरकिरी आहे ना भाऊ.
हा? आता एक राहिला तरी.
हम्म?
आता दुसरा हालायला लागले, एक एक चालूच आहे.
हाँ
ओ
ಅವಳು.
नाही नाही, ओ थोडा गट्टी गट्टी गट्टी.
अंदर में उधर डाले.
केस घे ना.
अंदर में एक अंदर एक अंदर में एक और मोल मोल एक अंदर में एक और टिकता है.
आई लयच रक्त निघायला लागले.
इकडे इकडे म्हणा, उडण बरं का पाणी नळा.
हा बा, हळूच हळूच भांड्यावर उड.
कमी कर, बंद कर, बंद कर लगेच.
बंद कर. इथे इथे बेसिंग मध्ये.
बेसी माहित तवा इकडे.
तिकडे जा, अक्काकडे जा, नाही तर ग्लासात पाणी घे.
बाबा इकडे जरा भांडी दे इकडे बाबा. दीदी कुठे गेली?
हातातच चुकून गेला डबा मग.
ती भांडी द्या मला जवळ ही.
अगे बया.
दीदी तर लई ग खरंच. ती ती आण. हा तुला पहिलं लागल. बघू बरं. हा जात लई आतमध्ये गेली तर.
हा, मग तेच म्हणते, त्या दातामुळे हो.
एकाचा आत एकाच बाहेर.
त्या दातामुळे पडायच्या आधीच दात उगून आले.
अहो ए फोर दिंची गद्दू.
पडायच्या आधीच दात उगून आले तिला.
हम्म, त्याच्यामुळे जास्त आत दीदी पण आहे का?
श्री हम्म श्री स्वामी समर्थ सर्वांना.
दीदी दीदी, वो डेली ऐसे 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 करने का नहीं तो वो अंदर से भी आते हैं एक बड़ा.
हा.
नाही नाही, न्यू न्यू ते हो न्यू. हा न्यू ओ ओ फर्स्ट का.
अब कोत बाई मछली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. अभी ये नीचे का कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. या बरेचसे हे असे हे झाले बरं का. बरंच म्हणजे पाणी निथळलं गेलं.
काल अन्ना कितना बजे गया था सुबह? सुबह कितना बजे लेके गया आया अन्ना?
इधर.
हाँ.
लाईक डन केले, धन्यवाद. कॉमेंट्स करा, कळेल म्हणजे. सिक्स थर्टी, साडेसात.
नहीं, उधर कश.
आ, ये दिया.
हम्म.
अन्ना बोला तो उधर जाएगा संगत नहीं
नहीं नहीं, उधर नहीं है, उधर बोला मेरे को नहीं बोला, मेरे को दीदी बोला.
दीदी दिया.
हाँ.
कॉमेंट्स करा. लाईक केले आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोण आहे? श्री स्वामी समर्थ.
पोलीस बाई.
अभय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद अभय, धन्यवाद. कोण आहे? नाना आहे का तू आहे? नाना आहे का अभय आहे? आपल्या पण दणका चाललाय आता. लाईक डन, दोन लाईक. कॉमेंट्स करा. भरपूर जण बघत आहे, कॉमेंट्स नाही करत. भरपूर जण बघत आहे, कॉमेंट्स नाही करत. स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. त्यात अशा बाई बोलत आहे. करा की, करा की. आशाताई बोलत आहे का? लेकीचे भांडे म्हणावं. आशाताईंना म्हणा लेकीचे भांडे या घासायला. माझी झाली आता, आता इकडला बेत चालू आहे. काढले सकाळी थोडं ऊन पडलं होतं म्हणून भांडी काढले, पण भांडे काढल्याबरोबर पाऊस चालू झाला. भांडे काढल्याबरोबर पाऊस चालू झाला, आता परत उघडलंय. ओके ओके, चालते चालते. तिकीट काढलंय का? तुम्ही यायच्या आधी आवडतो ना. भांडी दाखवा. भांडी काय दाखवायची? भांडी आल्यावर बघा की. घासून झाली पूर्ण, थोडीशी राहिलेली आहे.
थोडीशी राहिलेली घासते, झाली पूर्ण.
हाँ
स्टीलची, प्लास्टिकची,
हाँ इधर रखना,
आता जर्मलची राहिली ती.
अंदर रख.
काय आहे
ते पाण्याचा डबरा आहे रखायचं,
हा देऊन गेली काय? भरायचं असेल ना?
भरायचं नंतर मग
रख रख. दिसतात का भांडी?
अभी पूरा घर क्लीन करेंगे.
हा पूरा घर क्लीनिंग करने का है.
बाद में पहिला किचन क्लीन करते बाद में.
मैं हेल्प करूंगी.
हाँ वो हेल्प करने के लिए पूरा आने का.
हाँ.
बाबू बाबू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत आहे.
झाकण कुठं गेलं?
कसं कसं झालं? <laughs> सोनीच्या अन्याय बघितलं.
वो ऐसा हो गया, ऐसे हो गया.
स्लिप मारताय ना. कमेंट्स करा, कमेंट्स करा. भरपूर जण आहे. लाईक डन केले. तीन नंबर लाईक डन कोणी केलंय? दीदी आराध्य का आवाज दो.
अरे त्या, अरे त्या, अरे त्या.
कमेंट्स करा म्हणजे कळेल. बाबू येणार इकडं. एवढे भांडे फॅन खाली नेऊन ठेव ना.
I found speed करना.
स्पीड केलाय,
Let's speed.
लय स्पीड केला.
सगळ्यांना थंडी वाजते.
थंडी वाजू दे.
थंडी वाजते म्हणून तू स्पीड केला.
घासली भांड्यांनी दुखतय हात तसं जनी भांडे घास ग.
काय काय
आथरायचं नाही, असं ठेवायचे, असंच ठेवायचे फॅन खाली. हो, भांड्यांनी हात दुखतोय ना. भांडे घासून आज मी नाही घासली भांडे, आज अर्चना ताईने घासली सगळे, मी फक्त धुतले. आता इथं लावले, आता पुसून बाब्याला सांगते फॅन खाली ठेवायला.
ऐकू आले.
डॅडू आले, डॅडू. आत्या आहे, आत्या मोठ्या आत्या आहे. बाब्या आहे, आत्या आहे.
काम सोडून.
हिरवी कुठे आगी? <laughs> आई दिसत नाही. हिरवी आहे ना, निर्वी आहे. निर्वी काय म्हणते माहितीये का तिच्या आईला? मी आत गेले, तिच्या आईला म्हणती, मम्मी आई कुठे गेली? म्हण तिची आई म्हटली आत आहे. म्हणती काय झोपली काय, तुला झोप लागली का? म्हणती आईला काय झोप लागली का? हाय हाय, काय नाव आहे म्हण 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 काय कळत नाही. हाय, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनल मध्ये. कुठून आहात?
आई मला कळले की आईला सांग ग इथं.
आ? अगं तू थोडं थोडं ठेव, नंतर मी एकीला बोलवते. तुझं दहा मिनिटं झालं का ते दहा मिनिटं सगळ्यांचा नंबर आहे. कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. विनोद दादा तुम्हालाही नमस्कार म्हणत आहे. हो बाळा, हा चालेल. विनोद दादा कुठं आहात आपण? स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय नाही, पटपट होते हो, पण मला वाटलं काही काही बरण्या लवकर नाही होत, काही काही बरण्या लवकर नाही होत.
आई
बाबा
देवा, मला तर राहिले.
छान. अरे बाबा दोन दोन आता मी कुठे लय घाल ठेवले पुसून पुसून. हाय, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. पंढरीनाथ दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
अरे काय देवा.
हाय, कुठं आहात नक्की सांगा. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा,
आई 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 ते सगळं काढू ते दे.
लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई काढू हे सगळं. आई
पंढरीनाथ दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही.
काढू काढू का?
अभय सोमोशी. हम्म हम्म
अर्ध काढ. आई टाकू असं.
ठेव. अगं नको नको ग,
प्लीज काढ पटकन. टाकू आता.
अगं बाळा तसं नाही टाकू.
आई आता
जा थांब, ओली ती बाबा, थांब ठेव इथं जरा सुकू दे.
आई काय ग?
जातो आता खेळायला पण आता ती आली, तिचा नंबर आता. अरे बाई, मी पुसून काय फायदा नाही होणार. दे इकडे, चल दे इकडे, मी पुसून दे तुला. बाब्या आहे का? हा बाब्या आहे. बाब्याच काम करतो लय. बाब्याला कामाचं आहे. Good morning, good morning Yogesh दादा. गुड मॉर्निंग योगेश दादा. नमस्कार दादा. ए बाबा निवी, तुला आजी विचारत होती, निरवी कुठे आहे? बोल बोल बोल.
हॅलो.
हाय म्हण, हाय. कधी येते म्हण आजी? तो आवाज जात नाही तिथपर्यंत. मटन बोल. आजी आहे, पणजी आजी आहे आणि मामाची आजी आहे. काय करताय विचारते नेरू, विचारते आजीला काय करताय. हिरवी दिसली का? दिसली का? <laughs> डान्स चालू झाला लगेच. बोल बोल बोल. हाय कर हाय. कधी येणार म्हणा, कधी येणार विचार की. हा तो तोंडातून आवाज तरी निघतो का? वरून वर कशी ओरडती तशी ओरड. <laughs> वडापाव खायला अयो, वडापाव खाता येते, वडापाव खाताय आता.
नका डोक्याला ताप देऊ म्हणून.
<laughs> डोक्याला ताप नका देऊ म्हणताय. गप बसलं बसू द्या. भांडी सोडून वडापाव आणायला यावं लागेल मग. बघू.
पाणी तिथं काही
ए दाखव बरं, दाखव. अगं बाई, हिची लई ताप.
हो आराधी गल्फ मसाला इथे नुबुदिने बाजे पुरा दिवन दिलं.
कसं दिसते ना, विचित्र दिसते. आम्ही पण संध्याकाळी बोलू मग.
वडापाव बनायचा संध्याकाळी.
स्वागत आहे सर्वांचं Ashwini Ashwini somoshi channel मध्ये.
इथं कुठं तिकडे
नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनल.
इथं पार एवढा दिसते बसून इथं बघा तर सगळी.
भैया
जा तिकडे बाहेर जा, जा बाहेर जा, जा बाहेर
तिकडे जा ना, तिथेच बसायचं ओली तुला. गवळणी कुठे आहे? आल्या आल्या सगळ्या गवळणी आल्या, सगळ्या गवळणी आता मदत करताय.
जा पळ वरती.
हा दुसरी जा.
अनुष्का आली, आराध्या आली, रेवा आली, निर्वी आली, काय चिंकी, मुक्षिता मुक्षिता आली.
डाडू है खाली का डाडू है.
सा सहा गवळणी आहे. <laughs> ही गवळण तर पा तीत पा तिचा तीत
दीदीने केला का टीव्ही चालू?
बास दिसला.
दा दादा इकडे हग.
दादा नाही, डाडू आहे.
डाडू इकडे हगा.
भास भास भास, लोक पण बघत त्यात. जा जा जा.
दाखो दाखो.
हा, तुला दाखव.
आज जाएगा आपको नहीं जाएगा? उधर फंक्शन है ना, सुनीता का, संगीता का.
कोणाचं का?
आपको बोला था जाएगा? नहीं. आप बोला तो जाएगा.
खाच्यातलं कसं काढायचं ओलं ओलं?
हा?
खाच्यामधलं कसं काढायचं ओलं?
काय असलं?
हे झाकणांमधलं.
ती आता राहू दे अशीच झाकण त्याला, अशी ब- कपडा बारीक पट्टी घालून ओढायला लागत.
हा. ए उधर से सीजर नहीं तो चाकू क्या बोलता है? हाँ, वो कुछ भी बोल सकते वो ले क्या.
चाकू.
कमेंट्स करा, कमेंट्स करा, भरपूर जण आहे. हाँ, वो छोटा उसमें इसमें इसमें इसमें, हाँ, उसमें रहेगा देखो. एक मिनट, एक मिनट, ये देख इधर है. रुक रुक रुक, फिर.
मला एक जाळी द्यायची होती हो, काम करून बरं.
जाई दो. सोनी कुठे गेली काय?
हा
मोठे दो.
हा, एक ही देतो बांधून ठेवायला.
पिंकी और जाली लेके आने के लिए होएगा तुझे.
तुला होय का? टोप टोप काढ म्हणा.
हा, झालं काहीतरी केलं. रेवा कुठे आहे? हाय हाय रे.
हात गेला
रेवा कुठे आहे? रेवा आहे. मग ते जणांची भांडी घासायचे हात दुखतो. त्यासाठी एक दिवस सेपरेट ते भांडे घासले. घासू का मी?
नाही ना झाले दोन चारच राहिले दोन.
ये का दोन डबे राहिले इकडे. हाँ, बस अभी वो जाली उनको दे दे, आंटी को दे दे जाली.
ही जाळी तिला उचलून ठेवते तिकडे.
और वो जाली ऐसे ही उठा के इधर लेके आ. आ? आ?
ये अहो, उधर पाणी
आता बाबा माझ्या संग.
आ?
बाबा माझ्या संग.
तुझ्या संग बोलतो धर ये जा मग. हा, ओ उधर इधर. थांबा, इथलं पहिले काढू दे.
ये ये एक मिनिट.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. बंद करते जरा वेळ.